ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात सैफुल येथे महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांनी बोलताना दिली.
सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त शिवसेना सोलापूर मध्यवर्ती कार्यालय येथे या जुळे सोलापुरातील नागरिकासाठी, महिलासाठी आपण भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या महाअभियान शिबिरामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे रक्तगट मोफतमध्ये आपण चेकिंग करणार आहे. त्याचबरोबर पेशंटना ज्या गर्भाशयाच्या कॅन्सरच्या महिलांमध्ये समस्या आहेत, ते तिसऱ्या चौथ्या स्टेजवरती आल्यावर लक्षात येतात, परंतु त्यासुद्धा महिलांना आपण प्रथमदर्शनी लक्षात आलं तर त्याला चांगल्या वेळेत उपचार करता येतंय. ह्या उद्देशानं आपण गर्भाशय निदान कॅन्सरची सुद्धा आपण या ठिकाणी तपासणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर जे काही लोकांना हार्टचा जो त्रास असतोय, तो त्रास एकदम अटॅक आल्यावरतीच कळतंय, परंतु पूर्व प्राथमिकता आपण चेक करायला पाहिजे. ह्या उद्देशानं जे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, मग त्यांच्यासाठी आपण छातीचा एक्सरेचा सुद्धा या ठिकाणी त्या दिवशी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर ECG ही सुविधा पण आपण त्या दिवशी ठेवलेलं आहे. त्याच्याबरोबर जे काही डोळ्यांच्या समस्या आहेत, त्या डोळ्यांच्या समस्यावरती पण आपण डॉक्टर त्या दिवशी अवेलेबल करून दिलेलं आहे. मग त्याचबरोबर कान, नाक, घसा तज्ज्ञ आणि काही लोकांना जर त्वचेसंदर्भात काही समस्या असतील, जे दवाखान्याला जाऊ शकत नाहीत, मग अशा गोरगरीब महिलांसाठी मग त्याची सुद्धा आपण व्यवस्था या ठिकाणी केलेलं आहे. थायरॉइडचं चेकिंग असू द्या, कावीळचं चेकिंग असू द्या, शुगरचं टेस्ट असू द्या, म्हणजे अशा प्रकारच्या बऱ्याच जो रक्ताच्या चाचणी आहेत, तो चाचणी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. सोलापूर महानगरपालिकेचे सगळे टीम येणार आहेत, सिव्हिलचे मॅडम येणार आहेत. मग त्याचबरोबर काही पेशंटना जागेवरती आपण महापालिकेच्या वतीनं मोफत औषध उपचार पण आपण त्यांना देणार आहे. त्याच्यामुळं मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त महिला, नागरिक आणि मतदारांनी लाभ घ्यावा.
स्थळ आणि वेळ काय असणार आहे?
आपलं जो कार्यक्रमाचं स्थळ आहे, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, सैफुल येथे गोविंद मेडिकलच्या बाजूला आपलं संपर्क कार्यालय, त्या ठिकाणी त्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हा शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 3 वाजेपर्यंत सगळ्या नागरिकांसाठी खुलं राहील.